श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या चिंतेचा आजचा शेवटचा दिवस असेल. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा पवित्र दिव्य संदेश तुमच्यापुढे महत्त्वाचे काहीतरी सांगण्यासाठी देवाने पाठवलेला आहे. तेव्हा या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. जे कुणी या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करतील त्यांच्या जीवनातून कठीण आणि त्रासदायक स्वामी काढून टाकोत आणि त्यांना सुखाने आनंदाने भरून टाकोत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे जागा पवित्र होईल, ऐकणारे मन पवित्र होईल. जिथे स्वामींचे नाव घेतल्या जाते तिथे तिथे सर्व काही पवित्र निर्माण होते. जिथे भगवंताचे नाव घेतल्या जाते, देवी भगवतीचे नाव घेतल्या जाते, तिथे निरंतर सर्व काही शुभ येत राहते. आज तुमच्या घरात नवरात्र आहे, त्यामुळे तुम्ही जे काही पूजन करत आहात, नामस्मरण करत आहात, ते सर्व काही देवीपर्यंत देवापर्यंत पोहोचवल्या जात आहे. ज्याप्रमाणे तुम्ही श्वासाशिवाय जगू शकत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही देवाच्या नामाशिवाय जगू शकत नाही. देवच तुमचा सांभाळ करतो. देवाचे नाव घेताना कंटाळा करू नका, कारण देव तुम्हाला सुरक्षित करतो, देव संकटातून वाचवतो आणि देव जिथे जिथे उपस्थित असतो तिथे सर्व काही दुरीत निघून जाते. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडू लागते. प्रसन्नता, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होते. ज्या कुणाच्या मुखात सहजपणे परमेश्वराचे भगवंताचे नामस्मरण येते तो निरंतर भगवंताच्या नामात राहतो आणि त्याचा आत्मा पूर्णपणे पवित्र होतो, आशीर्वादाने भरला जातो, त्याच्या जीवनातील कठीण संपून जाते. जर तुम्हीही तुमच्या शक्यता वाढवू इच्छिता तर देवाचे नाव श्री स्वामी समर्थ घेत राहा. देव आज तुम्हाला मदतीचा हात देऊ करत आहे. जर तुम्ही तो स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, मला तुझी मदत हवी आहे. देवावर विश्वास ठेवा, अनपेक्षित यश तुमच्या मार्गात येत आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आजच, आत्ताच, होय देवा, मला तुमची मदत हवी आहे, मी तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. कसलीही चिंता करू नको. तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. चिंता नाहीसी होईल, क्लेश संपतील, दुःख हरण होईल. आणि हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण आज मी तुला मूल्याचा संदेश देत आहे.
जेव्हा तू हे ऐकशील तेव्हा तुझ्या जीवनातून ते कठीण ओलांडल्या जाईल आणि तू पुढे जाऊ शकशील. तुला आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुझे जीवन सुखाने, आनंदाने परिपूर्ण केल्या जाणार आहे. आनंदित होण्याची वेळ आहे. जे काही येत आहे ते निष्ठेने स्वीकार करा, कारण तुमच्या मनातल्या सर्व काही भावना माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देऊ करत आहे. अधिक प्रगतीसाठी तयार व्हा. चमत्कार आकर्षित कराल, कारण देव देवाची मदत घेऊन तुमच्यापर्यंत आले आहे. मोठ्या यशासाठी तयार व्हा, कारण खूप मोठ्या ढीगभर यश तुम्हाला मिळणार आहे. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात. पैशाची कमतरता नाहीशी केल्या जाईल. कर्माचा जोर वाढवत राहा, कारण काही नकारात्मक तुमच्या बाजूने येत असतानाही देव ते नाहीसे करू शकतो आणि तुमच्या मार्गात तुम्हाला यशाने भरू शकतो. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे, दैवी शक्तीवर आहे, तर तुम्ही नक्कीच भरभराट प्राप्त कराल. अधिक आनंदाची प्राप्ती करणार आहात. देवाजवळ सर्व काही शक्य आहे. म्हणून तुम्ही आता जे काही ऐकत आहात त्यावर विश्वास ठेवा, कारण देव प्रत्यक्षात आज तुमच्याशी बोलत आहे. जेव्हा जे कोणी या 24 तासात देवाचे नामस्मरण करतील, देवावर संपूर्ण विश्वास ठेवतील, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे. त्यांच्यासाठी प्रगतीचे द्वार उघडल्या जाणार आहे. तुमची प्रार्थना, नामस्मरण स्वीकार करण्यात येणार आहे. कधीही स्वतःसाठी तयार राहा, आपल्या कर्मासाठी तयार राहा, कारण ते सर्व काही घडेल जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे. इच्छित त्या मार्गावर आहे. तुम्ही जेव्हा आपली पावले पुढे टाकता, प्रयत्न करता, तेव्हा त्या प्रयत्नात यश नक्कीच मिळणार आहे. जेव्हा विनाकारण काही लोक तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करतात, तुम्हाला दुःखाने त्रासाने भरू इच्छितात, तेव्हा ते सर्व काही नकारात्मक आहे. ते इथे सोडून द्या आणि पुढे चालत राहा, कारण तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश या 24 तासात तुमच्यासाठी आनंददायक गोष्टी देत आहे. तुम्ही ते स्वीकार करावे. जेव्हा तुम्ही अधिक विश्वासासह ते कार्य पूर्ण करता तेव्हा अद्भुत चमत्कार घडू लागतात आणि तुम्ही तुमचे इच्छित फळ प्राप्त करू लागता. तेव्हा तुमचे आभार, धन्यवाद तुम्ही मानू लागता आणि तेव्हाच मी तुम्हाला उंचावतो. निरंतर तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही फक्त आपले कर्म करत राहा, पाऊले पुढे टाकत राहा. जेव्हा जेव्हा कर्म घडत आहेत तेव्हा काहीतरी नवीन तुमच्या मार्गात येत आहे.
काही गोष्टी नकोशा वाटत असताना त्या घडत आहेत असे तुम्हाला वाटते, पण काही गोष्टी थांबवल्या जातात. देवांच्या आशीर्वादाने, चमत्काराने परिस्थिती बदलल्या जाऊ शकते. मग शांत रहा. जे काही येत आहे ते पहा, त्यातील चांगले निवडा आणि चांगले विचार करा. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या ओंजळी भरून राहाव्या यासाठी प्रयत्न करता, मग त्या सुखाने आनंदाने भरण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमच्या जीवनातून ते सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे. आणि जे काही नाते असोत, काही त्रासदायक लोक असोत किंवा काही त्रासदायक घटना असोत, त्या तुमच्या जीवनातून दूर करतात ते फक्त देव. कारण देवातच ती शक्ती आहे की तुमची संकटे हरण करतो. जर तुमचाही विश्वास देवावर आहे तर कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीवर माझा पूर्ण विश्वास आहे, मी नामस्मरण करत आहे. शक्य अशक्य या दोन गोष्टी आहेत. जेव्हा तुम्ही प्रयत्न करता आणि देवाला यश मागता तेव्हा काही गोष्टी शक्य होतात, पण कधीकधी काही प्रयत्न करूनही काही गोष्टी अशक्य असतात. तेव्हा समजून जा की त्यासाठी देवही राजी नाही, कारण कुणी कुणाचे काहीतरी घेणे देणे लागतात. त्यामुळे कधीकधी काही गोष्टी नकारात्मक असू शकतात, पण घाबरून जाऊ नका. देव तुम्हाला त्यातूनही उभारणारे आशीर्वाद प्राप्त करून देऊ शकतात. फक्त संपूर्ण इच्छेने देवाचे नामस्मरण करा. अगदी अपेक्षित यश प्राप्त करण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हे तुमच्या कार्यात यश मिळवून देणारे ठरतील. देवांचे आशीर्वाद तुम्हाला भ्रमापासून दूर ठेवू इच्छितात आणि तुम्हाला आनंदाने भरू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, लांब काही गोष्टी असताना तुला तुझ्यासाठी असलेले आशीर्वाद मिळणार आहेत. काही नकारात्मक लोक काही गोष्टी तुझ्यापासून हिरावून घेऊ इच्छितात, पण तसे काही कधीही घडणार नाही. कारण आजूबाजूला पाहत राहा, काही घटना तुमच्या मनाच्या विरोधात घडतात आणि तुम्ही त्याचा विरोध करू लागता. पण सत्य हे आहे की जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेवा आणि जे काही तुमच्या जवळून काढल्या जात आहे ते तुमच्यासाठी नाही असे मानून चला. मग देवावर विश्वास ठेवल्यास तुमचं सर्व काही चांगलंच घडणार आहे. देव अनाथाचा नाथ आहे. तेव्हा शांत राहा आणि जे काही मिळत आहे ते तुमच्या इच्छेने मिळत आहे यावर विश्वास ठेवा. काही लोक तुमच्या आयुष्यात अडचणी निर्माण करू इच्छितात, तुम्हाला मागे ठेवू इच्छितात आणि तुमच्यासाठी त्रास उत्पन्न करू इच्छितात.
तुमची जी काही सुखाने भरलेली ओंजळ आहे ती त्यांना पाहवत नाही किंवा तुम्ही सुरक्षित आहात हे देखील त्यांना पाहवल्या जात नाही. देव म्हणतात, काही लोक पश्चाताप करतील कारण त्यांनी तुमच्या कार्यात अडथळे निर्माण केले आहेत. त्यांना त्या गोष्टींची जाणीव देखील नाही की तुम्ही कसे जगत आहात किंवा तुमच्यावर काय चुकीचे आरोप करण्यात आले आहे. जेव्हा त्यांना पश्चाताप होईल तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. कदाचित ते तुमच्या विश्वास पात्र ठरणार नाहीत, कारण यापुढे त्यांच्यावर तुम्ही कधीही विश्वास ठेवू शकणार नाही आणि ते तुमच्यावरचा रोष उत्पन्न करण्यासाठी जे काही घडवून आणत आहेत त्यासाठी ते स्वतःलाही क्षमा करू शकणार नाहीत. कोणी इतका विरोध करू शकतं हे तुम्हाला कळून येईल. मला माहीत आहे की हे सर्व तुम्हाला ऐकताना कठीण वाटत असेल, पण जे काही घडत आहे ते घडवण्याची कुणाची तरी इच्छा आहे, त्यामुळे काही गोष्टी घडणार आहेत. तुम्ही घाबरून जाऊ नका. जे काही घडत आहे त्यात ईश्वराची योजना देखील आहे. बाळा, मी तुझ्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा काही लोक तुझा विरोध करतात, तुला नाहीसे करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मी तुझ्या बाजूने कार्य करू लागतो, तुझ्याशी संवाद करतो. या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. क्षणात काही लोक बदलतील, काही लोक तुमची वाहवा करतील, तर काही लोक तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असतील, काही लोक तुमचा विरोधही करतील. पण ते सर्व काही तुम्ही सामंजस्याने सहन करावे, कारण वेळ परिवर्तित होत आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की हे दुःख त्रास माझ्याच वाट्याला का आहेत, पण यातून एक मोठा मार्ग निघणार आहे. जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संपूर्णपणे सुरक्षित करतो याची भावना जागृत ठेवा, कारण आता माझे चमत्कार तुम्हाला प्राप्त होतील आणि ते तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहू शकाल. देवावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अद्भुत शक्ती तुमच्या बाजूने कार्य करत असताना कठीण कधी संपले हे तुम्हाला जाणवणार देखील नाही. जे लोक निरंतर तुमचा विरोध करू इच्छितात किंवा तुम्हाला दुःखात त्रासात पाहू इच्छितात ते देखील आश्चर्यचकित होतील आणि तुम्हाला पुढे जाताना पाहतील, कारण तुम्ही दैवी शक्तीने परिपूर्ण आहात. तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात, म्हणून घाबरून जाऊ नका. जे काही पाहायचे आहे ते पुढील काळात पाहाल आणि ते तुमच्यासाठी आनंददायक असेल आणि तुम्ही विश्वासाने परिपूर्ण व्हाल. काही नाते तुमचा विरोध करत असतानाही त्यांच्या हे लक्षात येईल की त्यांचा विरोध निरर्थक आहे.
देव म्हणतात, बाळा, जे काही तुम्ही गमावलेले आहे किंवा तुम्हाला ज्या काही कमतरता भासत आहेत त्या सर्व काही कालांतराने परिवर्तित केल्या जाईल आणि तुम्हाला अधिक मिळणार आहे. म्हणून घाबरून जाऊ नका, खेद व्यक्त करू नका, कारण सर्व काही देवावर सोपवा. स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या अवघडाला संपवणारे आहे. तुमची ओंजळ सुखाने भरल्या जाणार आहे. कधीही स्वतःला एकांतात एकटे प्राप्त करू नका, तर देवाचे नामस्मरण करत राहा. देव तुम्हाला सुखाने भरतो, आनंदाने भरतो, तुमची काळजी घेतो आणि तुमच्यासाठी आनंद आकर्षित करून देतो. जर तुम्ही हे शेवटपर्यंत ऐकत आहात तर तुमच्या जीवनात, आयुष्यात सुखद वेळ अनेक वेळा येणार आहे आणि तुम्ही तो आनंदही प्राप्त करणार आहात. आनंदाची बातमी आकर्षित करत आहात. देव तुम्हाला सांगत आहे की ज्या काही आनंदासाठी तू प्रयत्न केले आहेस त्यात मोठे यश संपादन होणार आहे. बाळा, काळजी करू नकोस, कारण तुझ्या जीवनात आता सुखद वेळ तुला मिळणार आहे. देवाचे कार्य सुरू झाले आहे. जरी आज तुला काही गोष्टी पडद्याआड जाणवत असल्या तरीही त्या तुझ्यासाठी घडत आहेत. तेव्हा इच्छापूर्तीसाठी माझ्याकडे आला आहेस. आता काळजी करू नकोस, कारण मी तुला आशीर्वादाने भरतो. तुला एकटे पडू देत नाही. तुला सर्व काही सुखाने परिपूर्ण करतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही मनापूर्वक ऐकला आहे. तुमच्या भाग्यात ते चमत्कार आकर्षित हो. तुमच्यासाठी सुख वाढोत, आनंद वाढो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती हो आणि तुमच्या सर्व काही अडचणी स्वामी माऊली नष्ट करोत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.